ऑटोरिक्षांच्या वयोमर्यादेत वाढ करण्याचा परिवहन प्राधिकरणाचा निर्णय झाला असून रिक्षा चालक कृती समितीच्या पाठपुराव्यास अखेर यश आलं.
राज्य परिवहन प्राधिकरणानं मुंबई आणि उपनगरातील वाढत्या वाहन संख्येला आळा घालण्यासाठी आणि वाढत्या प्रदूषणाच्या नावाखाली ऑटो रिक्षाची वयोमर्यादा निश्चित करून 15 वर्षांच्या वापरानंतर ऑटो रिक्षा मोडीत काढण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानुसार तेथील परिस्थितीचा अभ्यास करून निर्णय घ्यावा असं नमूद करण्यात आलं होतं. या परिपत्रकाचा आधार घेत सोलापूर जिल्हा प्राधिकरण यांनी सोलापूर शहरातील भौगोलिक आर्थिक परिस्थितीचा सारासार विचार न करता सोलापूर परिवहन कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या ऑटो रिक्षाची वयोमर्यादा 15 वर्षे निश्चित करून या मुदतीनंतर वाहन मोडीत काढण्याचं निर्देशित केलं. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या चुकीच्या निर्णयाविरोधात रिक्षाचालक कृती समितीच्या वतीनं आडम मास्तर अजीज खान, सलीम मुल्ला यांनी वेळोवेळी निवेदनं सादर करून हा निर्णय कसा चुकीचा आहे आणि त्याचे होणारे दूरगामी परिणाम लक्षात आणून दिले होते. 10 जानेवारी रोजी RTO अधिकारी अर्चना गायकवाड यांनी रिक्षा संघटनांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत रिक्षाचालक कृती समिती सोलापूरनं आपल्या तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून बैठकीत मौन धारण करत निषेध केला होता. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलं होतं. त्यानंतर ऑटो रिक्षांची वयोमर्यादा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळं रिक्षाचालक कृती समिती सोलापूरच्या 5 वर्षांच्या पाठपुराव्यास यश मिळालं.